त्या ठिकाणी त्यांनी भावी नगरसेवक नाही, परमनंट नगरसेवक अंजूरफाट्यामधून ते बसले पाहिजेत. आणि तुमच्या आशीर्वादाने तुम्ही जोर मारला तर आमचा इकडे जोर आहेच. आणि आम्ही या ठिकाणी आज जाहीर केलं का आमच्या ग्रामीण भागामधून भिवंडी कॉर्पोरेशनमध्ये विक्रम शेठ म्हात्रे हे नगरसेवक म्हणून गेले पाहिजे. आणि त्याच्यासाठी खरी मेहनत जी लागेल ती तुमची मेहनत लागेल. तुम्ही त्यांना तिकीट देण्याचं काम पुढे करा, बाकी काम आमच्यावर सोडा.
सर्वप्रथम विक्रम म्हात्रे, जे आमच्या सगळ्यांच्या जवळचे आमचे मित्र, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांची काही स्वप्न असतील ती पूर्ण व्हावी अशी इच्छा करतो. आणि आम्ही सगळे एकत्रच असतो म्हणून जेव्हा पण सुखदुःखात एकत्र असतो, तसंच पुढे पण विक्रम म्हात्रे आणि आमचा सगळा ग्रुप, कारण का विक्रम सगळ्यांना घेऊन चालतो, समाजाची चांगली कामं करतो आणि त्यामुळे कुठे अडी अडचण आला तो सगळ्यांसाठी धावून जातो. म्हणून सगळे आज एकत्र आहेत आणि त्याचा वाढदिवस एकदम जोरात सगळे मित्रमंडळी करतात. मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
साले साहब का जन्मदिन है, विक्रम जी म्हात्रे. मैं पहला माँ कामाख्या, माँ वराह देवी, माँ तुलजा भवानी, माँ विष्णु देवी, मैं उनको प्रार्थना करता हूँ कि इनको उदंड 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 आयुष्य लाभो और जो उनकी मनोकामना है, अभी नगर सेवक करके वो मनोकामना माता पूरी करेगी कि माता की चौकी बैठी है, माता का त्योहार चालू है, नवरात्र का उत्सव चालू है और उस नवरात्र के उत्सव के अंदर इनका जन्मदिन आया है. मैं इतना ही कहूंगा कि तुम जो हजारों साल, साल के हो 50,000. और इस जन्मदिन के ऊपर मैं इतना ही उपलक्ष्य में कहूंगा कि तुम्हारे माता पिता का आशीर्वाद है, आपके पूरे परिजनों का आशीर्वाद है, तो लोगों का भी आशीर्वाद आपको मिलेगा और आपकी मनोकामना माता रानी पूरी करेगी. इतना मैं बोल के भारतीय जनता पार्टी की तरफ से मैं तुमको बहुत बहुत शुभकामनाएं दूंगा.
जो एक फंक्शन चालू आहे, ते आपले सर्वांचे लोकप्रिय विक्रम सेठ यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आलेल्या सर्व हितचिंतकांचे विक्रम सेठकडनं खूप खूप आभार. आणि त्यांना या अभिष्टचिंतनाच्या शुभेच्छा देत असताना विक्रम सेठ, तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. आपल्याला या खारबाव परिसरातून, पायगाव खारबाव या परिसरातून खूप खूप लाख लाख शुभेच्छा. आणि या शुभेच्छा देत असताना येणाऱ्या काही जानेवारी, डिसेंबर जानेवारीच्या महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आजच आम्ही आमच्या वतीने जाहीर करतो का भावी नगरसेवक म्हणून त्यांना अंजूरफाटा साठेनगर या वार्डातून आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी त्यांना भावी नगरसेवक मुंबई महापालिकेमध्ये पाठवण्यासाठी सर्वांनी अतोनात प्रयत्न करून आणि विक्रम शेठ यांना या भिवंडी महापालिकेवर पाठवायचं आहे. खरोखर याच्या दिवशी तुम्हाला शुभेच्छा देत असताना केवळ भावी नाही तर परमनंट नगरसेवक आपण त्या ठिकाणी व्हावा अशी आपल्याला शुभेच्छा.